शिर्डी पोलिसांनी आज साई मंदिर परिसरातील भिकाऱ्यांची धरपकड केली. या कारवाईमध्ये 72 भिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय. याच भिकाऱ्यांमध्ये एक माजी पोलीस अधिकारी मिळाल्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. नेमकं आहे काय हे प्रकरण, पाहुयात या रिपोर्टमधून.
भिकाऱ्यांनी वाढवली शिर्डीकरांची चिंता. शिर्डी पोलिसांनी केली 72 भिकाऱ्यांची धरपकड. भिकाऱ्यांच्या गर्दीत सापडला माजी पोलीस अधिकारी. शिर्डीतल्या दुहेरी हत्याकांडानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागली. शिर्डीत दारू, मटका, जुगार, गुटखा आणि इतर मोठ्या प्रमाणात चालणाऱ्या अवैध व्यवसायांना आळा घातला जातोय. याच कारवाईचा भाग म्हणून शिर्डीतल्या भिकाऱ्यांचीही धरपकड केली जाते. शिर्डी पोलिसांनी आज तब्बल 72 भिकाऱ्यांना ताब्यात घेतलं. या भिकाऱ्यांना मुंबई आणि विसापूर येथील भिक्षेकरी गृहांमध्ये पाठवलं जाणार आहे.
शिर्डी शहरात आपण भिक्षेकरी विरोधात एक मोहीम राबवली. याच्यामध्ये नगरपालिका प्रशासन, साईबाबा संस्थान आणि शिर्डी पोलीस स्टेशन यांची संयुक्त कारवाई होती. ही कारवाई आपण मुंबई भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम 1959च्या कलम 5 नुसार कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये आपण जवळपास 72 भिक्षेकरींना ताब्यात घेतलेलं आहे. यापैकी 60 पुरुष आणि 12 महिला होत्या. या 72 भिक्षेकरूंपैकी जे 12 महिला भिक्षेकरी होत्या त्यांना आपण शासकीय महिला भिक्षेकरी स्वीकार केंद्र चेंबूर येथे दाखल करण्याबाबत मान्य न्यायालयात हजर केले होते. मान्य न्यायालयाने त्यांना तिथे हलवण्याचे आपल्याला आदेश मिळालेले आहेत.
विशेष म्हणजे या भिकाऱ्यांच्या गर्दीत एक माजी पोलीस अधिकारी देखील पोलिसांना सापडलाय. हा भिकारी मुंबईतला सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे आणि धक्कादायक बाब म्हणजे बँक खात्यावर लाखो रुपयांची रक्कम असूनही हा माजी अधिकारी भीक मागत असल्याचं समोर आलंय. व्यसनाधीनता आणि कर्जबाजारीपणामुळे या अधिकाऱ्याला नोकरी सोडावी लागली होती. 10 वर्षांपूर्वी शिर्डीत आल्यानंतर सुरुवातीला त्यानं पेपर विक्रीचा धंदा केला. कालांतरानं भीक मागून तो आपल्या गरजा पूर्ण करू लागला. शिर्डीत देश विदेशातनं मोठ्या संख्येनं भाविक येतात. या भाविकांसोबत इंग्रजीत संभाषण करून त्यांच्याकडून तो पैसे मिळवत असे.
तो जो पोलीस दलाचा जो कर्मचारी अधिकारी जो होता तो गेल्या 2005पासून मी त्याला शिर्डीमध्ये बघतो. त्याचा कायद्याचा आणि इंग्रजीचा मोठा अभ्यास आहे. इंग्रजी तो अतिशय सराईतपणे बोलतो आणि पोलीस प्रशासनाबद्दलही त्याला देखील आदर आहे. तो गेल्या 15 वर्षापासून पोलीस दलातून तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर तो शिर्डीमध्येच वास्तव्याला होता. या काळामध्ये वर्तमानपत्राची विक्री करणे, आलेल्या शिर्डीतील साई भक्तांना इंग्रजीमध्ये मार्गदर्शन करणे, शिर्डीची इत्थंभूत माहिती देणे असा तो काम गेल्या काही वर्षापासून करत होता.
गेल्या अनेक वर्षाचा सहवास वाढल्यानंतर त्याचा सहवास मोठ्या प्रमाणावर भिक्षेकरी वर्गामध्ये राहत होता. तो शिर्डीमध्ये दिवसभर कधी कधी भिक्षा देखील मागत होता.
शिर्डीत प्रत्येक भिकारी दिवसाकाठी किमान 500 ते 700 रुपये कमवतो. सणवार किंवा उत्सव काळात शिर्डीत भिकाऱ्यांची संख्या वाढते. या दिवसात आजूबाजूच्या 5 राज्यातले भिकारी शिर्डीत दाखल होतात आणि साधारण 1,500 ते 2,000 रुपयांपर्यंत त्यांची कमाई होते. विशेष म्हणजे शिर्डीत भिकाऱ्यांच्या टोळ्याही सक्रिय आहेत.
शिर्डीला साईबाबांच्या दरबारी दर्शन घेण्यासाठी देश आणि दुनियातून लाखो भक्त येतात. आलेले भक्त साईबाबांच्या दर्शनानंतर पुण्य कमवण्यासाठी भिकाऱ्यांना दानधर्म करतात. कमी श्रमात जास्त पैसा मिळतो आणि त्यामुळेच येथे भिकाऱ्यांची संख्या जी आहे दिवसेंदिवस वाढत आहे. काल केलेल्या नगर परिषद, शिर्डी पोलीस आणि संस्थांच्या या कारवाईमध्ये भिकाऱ्यांची जी धरपकड करण्यात आली यामध्ये 72 भिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. न्यायालयाच्या आदेशानंतर यांना भिक्षेकरी गृह जे आहे ते इथं त्यांची रवानगी करण्यात आली. यात प्रामुख्याने एक गोष्ट समोर आलेली आहे की मुंबई येथे सेवानिवृत्त जे पोलीस अधिकारी आहे ते गेल्या 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी भीक मागताना आढळून आलेले आहे.
शिर्डीला भयमुक्त करण्यासाठी पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. मात्र भिकाऱ्यांच्या गर्दीत माजी पोलीस अधिकारीच मिळत असतील तर पोलिसांची अडचणही वाढणार आहे. Sunil Dawange, NDTV Marathi, Shirdi.
निवड.